बिरदेव ढोणे या होतकरू तरुणाचा वडिलोपार्जित मेंढपाळाचा व्यवसाय, त्यामुळे लहानपण शेळ्या मेंढ्यांच्या पाठीमागे फिरूनच गेलं. शाळेत मात्र पोरानं चुणूक दाखवली आणि 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेत मुरगुड केंद्रात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला. अभ्यासात लहानपणापासूनच रुची असणारा बिरदेव 12वीत विज्ञान शाखेतही अव्वल गुणांनी उत्तीर्ण झाला. त्यानंतर पुण्यात स्थापत्य विभागात उच्च शिक्षण पूर्ण केलं आणि अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून राजधानी दिल्ली गाठली. दोन प्रयत्नात अपयश आलं, मात्र जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिक अभ्यासाच्या बळावर कोल्हापुरातील कागल तालुक्यातील यमगे गावचा बिरदेव ढोणेनं UPSCचं मैदान मारलं. जाहीर झालेल्या निकालात 551वा रँक घेऊन पठ्ठ्याने IPS पदाला गवसणी घातली. बिरदेव भारतीय पोलीस सेवेत निवड झाल्याचा त्याला मित्राचा फोन आला, तेव्हा तो बेळगावजवळील एका धनगरवाड्याजवळ मेंढरं चारत होता. ही वार्ता जेव्हा यमगे गावी पोहोचली, गावचा धनगरवाडा मेंढपाळाच्या पोरानं मिळवलेल्या लख्ख यशात उजळून निघाला. कागल तालुक्यातील यमगे येथील सिद्धाप्पा ढोणे हे वडिलोपार्जित मेंढपाळीचा व्यवसाय करतात. मुलांनी शिकून मोठा अधिकारी व्हावं यासाठी ढोणे दाम्पत्याने मुलगा बिरदेव याला लहानपणापासूनच चांगलं शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केले. बिरदेव यांनीही आई-वडिलांचा विश्वास सार्थ ठरवत शैक्षणिक कारकिर्दीत घवघवीत यश मिळवलं. पुण्यात उच्च शिक्षण पूर्ण करून दिल्लीत बिरदेव गेली 4 वर्ष UPSCची तयारी करत होता. दोन प्रयत्न करूनही त्याला यश मिळालं नव्हतं. मात्र त्याने अभ्यासात सातत्य ठेवत यंदाच्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात 551वा रँक मिळवत भारतीय पोलीस सेवेत अधिकारी होण्याचं स्वप्न साकार केलं. पालावरच्या बिरदेवची IPS पदाला गवसणी, त्यामुळे फेटा घालून गोंगडी देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. गेली 4 वर्ष नियमित पुस्तक आणि वर्तमानपत्रांचे सखोल वाचन, दोन परीक्षांचा अनुभव गाठीशी असल्यामुळे झालेल्या चुका टाळून जास्तीत जास्त स्तरावर भर दिल्याचं बिरदेव ढोणे यांनी सांगितलं. 2 दिवसानंतर मूळगावी ढोणे परिवार परतणार आहे. यावेळी त्यांचे जंगी स्वागत करण्याचे नियोजन गावकऱ्यांनी केले आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाल्यानंतर दिल्लीतील सहकारी मित्रांनी फोनद्वारे बिरदेव ढोणे याला तू IPS झाला आहेस अशी आनंद वार्ता दिली. यावेळी ढोणे कुटुंबियांच्या आनंदाला पारावार उरला नाही. IPS झाल्याचा फोन आला तेव्हाही बिरदेव ढोणे घरची मेंढरं राखत होता. बेळगावजवळ असल्यामुळे 2 दिवस पायी प्रवास करून ते मूळ गावी पोहोचणार आहेत. यावेळी त्याच्या स्वागतासाठी जय्यत तयारी गावकऱ्यांनी केली आहे.